एक रोग वाढतो. त्याच्यामुळं काय होतं, जिथं जॉईंट आहे तिथून हे पडतं, तिथं गड्डा तयार होतो आणि तिथून मोडून पडतं किंवा काळे काळे डाग, तर तो काळा डाग इतका वाढत जातो, मध्ये चीर पडते त्या ठिकाणी. असे जर रोग असतील तर त्याच्यावर रेडोमिल गोल्ड चालतं वरून फवारणी. पण ह्याचे मूळ सगळे रोग हे मुळावर आहेत, इथं खाली येते.
मग त्याच्यासाठी काय करायचं पेरताना?
आता हे तर सुरुवातीपासून जर तुम्ही म्हणाल तर ह्याच्यामधले एक त्रिसूत्री डेव्हलप केलेली आहे. त्रिसूत्रीमध्ये तीन सूत्र आहेत. पहिलं सूत्र ह्याचं बियाणं जे आहे ते मर आणि वांज दोन्ही रोगाला प्रतिकारक्षम असं वाण वापरावं. त्याच्यामध्ये 2-4 वाण आहेत. BDN 716 आहे, BDN 711 आहे, फुले राजेश्वरी आहे. कर्नाटकाची एक GRG 811 आली, ती सुद्धा मर आणि वांजला प्रतिकारक आहे आणि बोल्ड दान आहे. या चार जातीपैकी एक जात निवडावी. दुसरं सूत्र ह्याचं असं सांगतं की तूर ही जर आपल्या शेतामध्ये इतिहास असेल मर रोगाचा आणि थोडं जरी पाणी साचण्याचा प्रकार जर असेल तर तूर बेडवर घ्यावी. बेडवर घ्यायची म्हणजे तुम्हाला सरी पाडली की आपोआप बेडवर येतं ते बाजूने. म्हणजे कितीही पाऊस पडला 65 मिलीमीटर 70-80 तर तो एका दिवसामध्ये निघून जावा. आणि तिसरं सूत्र आहे, ह्याच्या जे खाली हे आहे या सगळ्या बुरशीवर फ्युजारियमची बुरशी आहे, पिथियमची आहे, फायटोफ्थोराची आहे आणि रायझोक्टोनियम अशा 4-5 प्रकारच्या बुरशी आहेत ज्या ह्या पिकाला अगोदर मुळावर अटॅक करतात, मुळामधून खोडामध्ये शिरतात. खोडामध्ये शिरत असताना जर खोडाच्या आत जर अटॅक झाला की खालून अन्नद्रव्य आणि पाणी पुरवठा बंद झाली की ही नलिका बंद पडते आणि वरून वाळत येते. म्हणून ह्याच्यावर.